नमस्कार बालमित्रांनो, बालभारती इयत्ता तिसरी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 4 पाणी किती खोल या पाठाचा स्वाध्याय पाहूया. आपण या पाठामध्ये छोटंसं रेडकू आजीसाठी कडबाकुटीवरून कडबा कापण्यासाठी निघालेलं असतं, पण वाटेत नदी असल्यामुळे त्याला जाता येत नाही. त्याला बैलकाका आणि खारुताई सल्ला देतात, मग तो नक्की जातो का नाही जातो याविषयीची आपण गोष्ट समजून घेतलेली आहे. तर आता आपण हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा, संपूर्ण स्वाध्याय. यामध्ये प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, म्हशीला काय चावता येत नव्हते? आता आपण उत्तर लिहूया, म्हशीला कडबा चावता येत नव्हता. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक आ, पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे आहे? तर उत्तर लिहूया, पाणी कमी आहे असे बैलकाकाचे म्हणणे होते. त्यानंतर पुढील प्रश्न लिहायचा आहे ई, झाडावरून कोण हाका मारत आहे? उत्तर, झाडावरून खारुताई हाका मारत आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, खारुताईची मैत्रीण पाण्यातून का वाहून गेली? उत्तर, खारुताईची मैत्रीण पाण्यातून वाहून गेली कारण नदीला जास्त पाणी होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे उ, नदी पार केल्यावर रेडकाने काय केले? उत्तर लिहूया, नदी पार करताच रेडकू आनंदाने गाणे म्हणत कडबाकुटीच्या दिशेने गेला. अशा प्रकारे आपण पुढील प्रश्न आहे, कोण म्हणाले व तसे का म्हणाले ते लिहा. अ, आता मी खरंच म्हातारी झाले. उत्तर आहे, म्हैस रेडकूला म्हणाली कारण तिला कडबा चावता येत नव्हता. त्यानंतर पुढील आ आहे पहा, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. याचं उत्तर आहे, बैल काका रेडकूला म्हणाला कारण पाणी कमी आहे असे बैलाला वाटले. त्यानंतर पुढे ई आहे, वाहून जाशील मागे फिर. कोण म्हणालं? उत्तर, खारुताई रेडकूला म्हणाली कारण तिच्या मते नदीत खूप पाणी होते, तिची मैत्रीण वाहून गेली होती. पुढे ई, मग तुला घाबरायचं काय कारण? तर याचं उत्तर आहे, म्हैस रेडकूला म्हणाली कारण रेडकू खारुताईपेक्षा मोठा व उंच होता आणि पाण्यातून जाऊ शकतो हे तिला वाटत होते. उ, मला सहज जाता येईल. उत्तर, रेडकू स्वतःशीच बोलला कारण नदीच्या पाण्यात पाय टाकून त्याने पाहिले व म्हशीच्या बोलण्याने त्याला आत्मविश्वास आला होता. अशा प्रकारे आपण या प्रश्नांची उत्तर लिहायचं आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, जोड्या जुळवा. पहा, उदाहरण म्हणून कडबा आणि पेंडी आपल्याला इथं जोडी दिली आहे. अ गट आणि ब गट दिलेला आहे. अ गटामध्ये लाकडाची, मेथीची आणि पुस्तकाचा, आणि ब गटामध्ये गठ्ठा, मोळी आणि जुडी असं दिलेलं आहे. तर लाकडाची काय असते तर विद्यार्थी मित्रांनो, लाकडाची असते मोळी, आणि मेथीची काय असते? मेथीची असते जुडी. त्यानंतर पुस्तकांचा काय असतो रे? तर पुस्तकांचा असतो गठ्ठा. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक चौथा. या पाठातील संवाद वर्गात सादर करा. हे करताना त्या त्या प्राण्यांचा आवाज काढा. आता या पाठामध्ये जे आपणाला प्राणी आलेले आहेत, रेडको असेल, म्हैस असेल, बैलकाका असेल, खारुताई, यांचा आपण एकमेकांचा संवाद सादर करायचा आहे आणि त्यांचे आवाज देखील आपण काढायचे आहेत. तर ही कृती आपण आपल्या वर्गामध्ये मित्रांच्या मदतीने आणि शिक्षकांच्या मदतीने करायची आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बा 5, रेडकाची गोष्ट तुमच्या शब्दात सांगा. तर आपण आता रेडकाची गोष्ट लिहूया. पहा उत्तर, म्हैस म्हातारी झाली होती, तिला कडबा चावता येत नव्हता, म्हणून म्हशीने आपल्या नातवाला म्हणजेच रेडकाला नदी पलीकडच्या कडबा कुटीवरून कडबा कापून आणायला सांगितले. नदीच्या पाण्याचा मोठा आवाज ऐकून रेडकू घाबरले. बैलकाका नदीजवळ चरत होते. बैलकाकाला रेडकू म्हणाले, नदीला पाणी माझ्या गुडघे इतकंच आहे, आरामात जाशील. आणि रेडकू नदीजवळ आले. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई रेडकाला म्हणाली, कालच माझी मैत्रीण वाहून गेली, पाणी जास्त आहे, मागे फिर. रेडकू गोंधळून गेले आणि ते काय झाले, माघारी फिरले. तेव्हा म्हैस त्याला म्हणाली, सकाळीच गाढव दादा नदी पार करून आले. त्यानंतर बैलकाका उंच आहे आणि खारुताई बुटकी आहे, तू खारुताईपेक्षा मोठा व उंच आहेस, तू घाबरू नकोस. म्हशीने रेडकाच्या मनात आत्मविश्वास निर्माण केला. रेडकूने आनंदाने नदी पार केली आणि गाणे म्हणत ते कडबाकुटीच्या दिशेने गेले. अशा प्रकारे आपण रेडकाची गोष्ट स्वतःच्या शब्दामध्ये सांगायची आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. खालील प्राण्याशी तुम्ही गप्पा मारत आहात अशी कल्पना करून वर्गात संवाद सादर करा. या ठिकाणी आपल्याला मांजर, कुत्रा, सिंह आणि साप हे 4 प्राणी दिलेले आहेत. तर आपण असं समजायचे की आपण यांच्याशी गप्पा मारत आहोत. अशा प्रकारे आपण कशा गप्पा मारतील तो संवाद आपण वर्गामध्ये काय करायचा आहे, सादर करायचा आहे. आपण मित्रामित्रामध्ये शिक्षकांच्या मदतीने हा वर्गामध्ये संवाद सादर करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7. नदीतील पाणी बैलाच्या गुडघे इतके, गाढवाच्या पोटापर्यंत, रेडकाच्या गुडघ्याच्या थोडेवर होते. समजा नदीमधून खालील प्राणी चालले आहेत, त्यांच्या कोणत्या अवयवापर्यंत पाणी येईल किंवा ते बुडतील ते विचार करून लिहा. आपणाला काय करायचं आहे, म्हैस, जिराफ, हत्ती, उंट, कुत्रा, मांजर, उंदीर, साप, बेडूक आणि मासा हे प्राणी जर नदीतून पार करत असतील तर नक्की त्यांच्या पाणी कुठपर्यंत येणार आहे याविषयी आपण काय करायचं आहे, विचार करायचा आणि लिहायचा आहे.
तर पहा, आता आपण एकेका प्राण्याविषयी माहिती लिहूया. समजा जर पहिला प्राणी आपण पाहिला म्हैस. म्हैस जर या पाण्यामध्ये आले तर तिच्या कुठपर्यंत पाणी येईल विद्यार्थी मित्रांनो? तिच्या गुडघे इतकं पाणी येईल, आहे ना? म्हशीच्या गुडघे इतकंच पाणी येणार आहे. त्यानंतर पहा, दुसरा प्राणी आहे कोणता? जिराफ. जर जिराफ जर या पाण्यामधून किंवा नदीमधून चालला तर त्याच्या पाणी कुठपर्यंत? गुडघ्याच्या थोडे खाली त्याच्या पाणी येऊ शकतं. त्यानंतर पुढील प्राणी पहा काय आहे? हत्ती. आता हत्ती जर या पाण्यातून असा चालू लागला तर त्याच्या कुठपर्यंत पाणी येणार आहे? गुडघ्या इतके त्याच्या पाणी येऊ शकतं. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे किंवा कल्पना करायची आहे. नंतर समजा आपण दुसरा प्राणी कोणता रे? उंट. आता उंटाला आणूया आपण. समजा उंट जर हा नदी पार करायला लागला तर त्याच्या पाणी कुठपर्यंत येणार आहे? उंटाच्या गुडघ्याच्या थोडे खाली येऊ शकतं. का? उंट उंच असतो. त्यानंतर पहा, आता पुढील प्राणी कोणता घेऊन यायचा आपण? कुत्रा. समजा आपण कुत्र्याला जर या पाण्यामध्ये आणलं तर पहा, कुत्र्याच्या गळ्यापर्यंत पाणी येईल. पण लक्षात ठेवा, कुत्र्याला पाण्यामध्ये पोहता येतं, हे देखील महत्वाचं आहे. त्यानंतर पुढील प्राणी कोणता आहे? समजा आपण आता आणूया मांजर. मांजराच्या देखील पाणी कुठपर्यंत येईल रे? गळ्यापर्यंत येईल नदीचं पाणी आणि त्याला देखील पोहता येतं, हे लक्षात ठेवायला पाहिजे. त्यानंतर समजा उंदीर. आता उंदीर जर या पाण्यामध्ये आला तर काय होईल रे? नदीच्या पाण्यामध्ये तो बुडेल, है ना? कारण पाणी खूप आहे, उंदीर छोटासा असतो, इवलसा, तो बुडून जाणार. त्यानंतर समजा साप आला. आता आपण साप आणूया. बघा, साप येतो आता. समजा साप जर या पाण्यामध्ये आला तर तो देखील बुडेल आणि पण सापाला देखील पोहता येतं. त्यानंतर पुढे काय आहे? बेडूक आला. बघा बेडूक. समजा बेडूक जर या नदीमधून पाण्यातून चालला तर तो देखील बुडेल, पण बेडूक देखील पाण्यात राहतो, त्याला देखील पोहता येत असतं. आणि पुढे आहे मासा. समजा आपण माशाला या पाण्यामध्ये आणूया. पाण्यात तो बुडेल, पण माशाला देखील काय करता येत असतं? पोहता येत असतं. अशा प्रकारे आपण एक एक प्राणी या पाण्यातून या नदीतून जाताना काय होतील याची माहिती लिहिलेली आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाणी किती खोल या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असणार किंवा हा स्वाध्याय तुमच्यासाठी उपयुक्त होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.